चे सर्व संचालक मंडळ, विविध संस्थांचे प्रमुख, तसेच या कार्यक्रमाकरता वाई नगरीतील प्रतिष्ठित नागरिक, विविध व्यावसायिक, विविध क्षेत्रातील मान्यवर, सभासद व ग्राहक या ठिकाणी शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी कराड अर्बन बँकेच्या वतीने व वाई शाखेमधील सर्व सेवकांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी जनता अर्बन
कैलासवासी डॉक्टर द. सी. एरम उर्फ बाबा यांच्या 95वी जयंती, त्यांच्या स्मृतीस अभिवादन करून कराड अर्बन बँकेच्या 64व्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले कराड अर्बन बँकेचे कुटुंब प्रमुख आदरणीय सुभाषराव जोशी भाऊ, बँकेचे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर एरम साहेब, सन्माननीय उपाध्यक्ष माननीय समीर जोशी साहेब, व्यवस्थापक मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अनिल लाहोटी सर, तसेच सर्व सन्माननीय संचालक आणि आज 7 वर्षाची जुनी बँक आहे. ही तालुका पातळीवर स्थापन झालेली भारतातील सर्वात मोठी बँक आहे. 31 मार्च 24 रोजी बँकेचा एकूण व्यवसाय 5200 कोटी रुपये असून बँकेच्या एकूण 62 शाखा होत्या. रिझर्व्ह बँकेने या वर्षी बँकेला 5 शाखा मंजुरीची परवानगी दिली होती. त्यामध्ये मागच्याच आठवड्यात सातारा MIDCमध्ये पहिल्या शाखेचं उद्घाटन झालं आणि आज गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर वाईमधल्या 64व्या शाखेचं आज ओपनिंग होत आहे. 107 वर्षापूर्वी स्थापन झालेली बँक ही स्वातंत्र्यवीरांनी स्थापन केलेली बँक आहे आणि स्वातंत्र्यवीरांची जी जी तत्त्व होती तीच तत्त्व 107 वर्ष वेळोवेळी बदललेल्या संचालक मंडळानं अवलंबलेले आहेत. हे आत्ताचं संचालक मंडळ जे आहे त्याचे जे आत्ताचे प्रमुख आहेत माननीय सुभाषराव जोशी साहेब आणि इरम साहेब, गेले 45 वर्षे बँकेचे ते संचालक आहेत. स्वातंत्र्यवीरांनी स्थापन केलेली बँक म्हणजे स्वातंत्र्याची तीन तत्त्व होती. एक पारदर्शक कारभार, राजकारण विरहित कुठलीही संस्था चालवणे आणि निस्वार्थीपणे काम करणे. ही तीन तत्त्व जी होती ती तीन तत्त्व कायमस्वरूपी बँकेनं अवलंबल्यामुळं बँकेची अशीच प्रगती होते आणि बँकेला कुठल्याही प्रकारचा कुठलाही धोका नाही आहे. 5200 कोटीचा व्यवसाय करत असताना माननीय जोशी साहेब बँकेमध्ये जेव्हा आले 40 वर्षापूर्वी तेव्हा 7 शाखा आणि 7 कोटीचा व्यवसाय होता. त्यांच्याच कारकिर्दीमध्ये आता जवळ 67 शाखा होतील आणि 5500 कोटीकडे बँकेचा व्यवसाय होईल, हे आम्हाला अभिमानास्पद सांगायला आहे. बँकेमध्ये सर्व प्रकारच्या आधुनिक तंत्रज्ञान सुविधा दिल्या जातात. बँकेत कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही. गेले 40 वर्ष संचालक मंडळाची निवडणूक झालेली नाही. मात्र दर 5 वर्षांना 80% संचालक बदलतात. नवीन संचालकांना या बँकेमध्ये वाव दिला जातो आणि नवीन ज्ञानाला, नवीन बुद्धीला वाव दिल्यामुळं बँकेच्या प्रगतीमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि वेगवेगळे ज्ञान बँकेला मिळतं, त्यामुळे बँकेची प्रगती होत आहे. त्याचबरोबर बँकेचा एकूण 1000 सेवक वर्ग आहे. 1000 सेवक वर्गामध्ये युनियन नाही आहे, युनिटी आहे. युनिटी असल्यामुळे बँकेची प्रगती सेवकांच्या, संचालकांच्या मार्गदर्शनावर होत आहे. आणि अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या सर्वांना माहीत असेल की कुठलंही संचालक मंडळ असेल की स्वतःकडे सगळे अधिकार ठेवतात, पण गेल्या 20 वर्षामध्ये आमच्या मान्य संचालक मंडळानं सगळे अधिकार सगळ्या सेवकांना दिलेले आहेत. त्यामुळे कर्ज मंजुरीचे मॅक्झिमम अधिकार, कुठले खर्च मंजुरी सगळे अधिकार आमच्या प्रशासकीय कार्यालय पातळीवर आहेत. म्हणजे मलाच जवळ 10 कोटी रुपये कर्ज मंजूर करायचा अधिकार आहे. 10 कोटीच्या वरचं प्रकरण जर असेल तरच मान्य संचालक मंडळ जातं. आमच्या इथले अधिकारी असतील, ब्रँच मॅनेजरला 50 लाखापर्यंत कर्ज मंजुरीचा अधिकार आहे. त्याचबरोबर आमच्या एक्झिक्युटिव्ह 3 कोटीपर्यंत आहे. त्या अधिकाराचं विकेंद्रीकरण केल्यामुळंच बँकेची प्रगती हे गेल्या 10 ते 15 वर्षात चांगली होत चाललेली आहे.
तुम्ही बघितलं असेल, कॉर्पोरेट कल्चरमध्ये किंवा कुठल्याही कंपनीमध्ये असेल तर आउटसोर्सिंग केलं जातं. आमच्याकडे 0% आउटसोर्सिंग आहे, सगळे इन्सोर्सिंग आहे. प्रत्येक ईच आणि एव्हरी गोष्ट बँकेमध्येच केली जाते. तुम्ही आमच्या आत्ता जे आतली बिल्डिंग इंटिरियर डेकोरेशन बघितलं असतं तर आमच्याकडे तीन इंजिनियर आहेत. त्या तीन इंजिनियरनी इंटिरियर प्लॅन करून त्याचं स्वतःच काम केलेलं आहे. कॉम्प्युटर डिपार्टमेंट सुद्धा इन हाऊस आहे, 35 इंजिनियर काम करतात. आणि प्रोफेशनलिझम म्हटलं तर मी स्वतः चार्टर्ड अकाउंट आहे. बँकेमध्ये 9 चार्टर्ड अकाउंट सर्व्हिसला आहेत, 2 ICAA आहेत, 3 कंपनी सेक्रेटरी आहेत, LLM झालेले 5 लोक आहेत आणि JIB CI जवळ 12 जण आहेत. म्हणजे ऑल सगळा स्टाफ आमचा पूर्ण एज्युकेटेड आहे. आणि हेच बँकेच्या प्रगतीचं जे मुख्य कारण आहे जे म्हणतो आपण, त्यामुळे हे प्रोफेशनल बँकेमध्ये असल्यामुळे बँकेची चांगल्या प्रकारे प्रगती होत आहे. दुसरी आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे राहील आणि आम्हाला आनंद वाटला. आणि हे सांगत असताना ब्रँच आम्ही ॲक्च्युली 10 दिवसापूर्वी चालू केलेली आहे, म्हणजे टेक्निकली चालू केली आपल्या सगळ्यांच्या, हे आनंदाची गोष्ट आहे. गेल्या वर्षी बँकेने 10 शाखा ओपन केल्या वेगळ्या ठिकाणी आणि प्रत्येक ब्रँचला आम्ही 10 कोटीचं टार्गेट दिलं होतं. एका वर्षात 10 कोटी बिझनेस करायचा. तर एक 7 ते 8 महिन्यामध्ये सगळ्या शाखांनी 10-10 कोटीचा व्यवसाय करून गेल्या वर्षी 9 महिन्यामध्ये 10 ब्रँचेसनी 100 कोटीचा व्यवसाय केला. दुसरा, काल आम्ही सोलर करत नाही, टेक्निकल नो सुद्धा प्रत्येक खातेदाराला सभासदाला देत असतो. त्या प्रत्येक खातेदाराचा सभासदाचा विश्वास बँकेवर आहे. तुम्ही विचार करा, 85,000 सभासद बँकेचे आहेत. 85,000 सभासद असून सुद्धा इलेक्शन बिनविरोध आहे. हा विश्वास माननीय भाऊंच्या कुटुंब प्रमुखावर आहे आणि त्यांच्या अंतर्गत सगळ्या संचालक मंडळावर. सर्व संचालक मंडळ मिटिंगशिवाय बँकेमध्ये येत नाही, फक्त मिटिंग पुरते बँकेत येतात. मिटिंगमध्ये आल्यानंतर जे काही त्यांचे सल्ला आहे, त्यांचे जे काही मार्गदर्शन आहे तेवढंच फक्त बँकेमध्ये देतात, सगळं देतात आणि फक्त धोरण तयार करण्याचं फक्त काम करतात. धोरणाच्या अंमलबजावणीचे काम एखादा खर्च मंजूर करतो चुकला, बँकेच्या पॉलिसीविरुद्ध वागला, त्याला पनिशमेंट म्हणून त्याला अकाउंटेबिलिटी आहे, त्याच्या पगारातून पैसे मॅनेजमेंट वसूल करतात. आतापर्यंत कुठलीही तशी वेळ बँकेवर आलेली नाही, कारण मॅनेजर मार्गदर्शन त्याप्रमाणे आहे. हे करत असताना कुठलाही सेवक सगळ्या ज्ञानाने अद्ययावत असला पाहिजे, कारण बँकेत स्वतःचं ट्रेनिंग सेंटर आहे. त्यासाठी आमचे सेवक, आमचे एक्झिक्युटिव्ह जनरल मॅनेजर असतील, हेड ऑफ डिपार्टमेंट असतील, असिस्टंट जनरल मॅनेजर असतील, हे आमचे स्वतः स्वतः ट्रेनिंग देतात. बाहेरचं कुठलाही आम्ही फॅकल्टी बोलवत नाही, त्यामुळे प्रॅक्टिकली ट्रेनिंग जातात, त्यामुळे सगळ्या लोकांना त्याचा ज्ञानाचा फायदा होतो. अशाप्रमाणे बँकेची ही प्रगती आज चालू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपल्या जरी 64 शाखा असेल, सातारा जिल्ह्यामध्ये आम्हाला जरा थोडी मनामध्ये भीती वाईट, आम्ही काही फायनान्स केला होता, पण तो फायनान्स आम्ही चांगल्या पद्धतीने वसूल केला आणि आज या ठिकाणी गणेशाच्या साक्षी.
या ठिकाणी यानंतर मांढरदेवी देवस्थान ट्रस्टचे तसेच मांढरदेव देवस्थान ट्रस्ट अरविंद विवेक रामचंद्र नेरुकर यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. चौधरी, व्यावसायिक, यांचाही सत्कार बँकेत. चार्टर्ड अकाउंटंट चेतन संजय कोदे.
भास्कर धोंडीराम कांबळे. आहेत निलेश लॉजिस्टिकचे मालक, त्यांचाही सन्मान या ठिकाणी. प्रदीप चोरगे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात. यानंतर काही प्रातिनिधिक
नॅशनलाइज बँक आहे, पण नॅशनलाइज बँका आपल्याला त्यांनी सांगितलं आत्ताच भाषणामध्ये, नॅशनलाइज बँका आपल्या सामान्य लोकांना कर्ज पाहिजे तेवढं देत नाही किंवा मदत करत नाही. आणि आपल्याकडे कोऑपरेटिव्ह बँक आहेत, त्या मदत करतात, पण त्यांना काही मर्यादेमध्ये मदत केली जाते. पतसंस्था देखील त्यांच्या मर्यादेप्रमाणे मदत करत असतात. पण ही कराड अर्बन बँक ही खूप मोठी आहे, मोठ्या मोठ्या व्यवसायाला मदत करत असते आणि मोठ्या व्यवसायाला मदत करणारी बँक आपल्या इथं आल्यामुळं खरं आनंदाची गोष्ट आहे की तुमच्या आमची सगळ्यांची प्रगती होऊ शकते आणि लोकांना व्यवसायामध्ये वाढ करता येईल, वाढ होऊ शकेल अशी मला खात्री आहे. तेव्हा जास्त न बोलता पण ही संस्था इथं आपण स्थापन केल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. आमच्या सगळ्यांचं सहकार्य राहील आणि या संस्थेच्या आजच्या उद्घाटनाला आमच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
वर व्यासपीठ, या वाई शाखेच्या, कराड अर्बन बँकेच्या वाई शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले बँकिंग व्यवसायावर दृढ विश्वास असलेले आपण सर्व बंधू भगिनी आणि सर्व तरुण मित्र हो, मी अनाहूतपणानं व्यासपीठावरही आलो आहे आणि माईकवरही आलेलो आहे. मी आपला अधिक वेळ घेणार नाही. बँक किती चोखंदळपणानं चालवावी याचा सुरेख अनुभव या सगळ्या अर्बन बँकेच्या कुटुंबियांच्याकडून अनेकदा मी घेतलेला आहे. आणि विशेषतः आमच्या क्षेत्रातल्या लोकांना फार जवळ करू नये ही सावधानता बाळगल्यामुळं आम्हाला वागवतात छान, पण व्यवहारामध्ये सावधगिरी बाळगतात, जी बँकेच्या दृष्टीनं अतिशय आवश्यक असलेली गोष्ट आहे. मी आपलं वाई नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करतो, आपल्याला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि आमची वाई अर्बन बँक असेल, आपली बँक असेल, हातात हात घालून या परिसराच्या आर्थिक उन्नतीसाठी आपल्या शाखेच्या माध्यमातून भरीव आणि सुरेख असं काम होईल अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड कराड या कराड बँकेच्या वाई शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले कराड परिवारचे सर्व सदस्य आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या समोर बसलेले सर्वच कराड बँकेचे हितचिंतक, खरं तर आत्ता दादांनी सांगितल्याप्रमाणे भागाचा विकास करायचा असेल, माणसांच्या हाताला हात द्यायचा असेल तर विना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे आपण सर्वजण सहकाराचा आधारस्तंभ म्हणून आज आपण जिल्हाभर महाराष्ट्रभर काम करत आहात. आपल्या आगमनानं वाई तालुक्याला एक नवी अर्थवाहिनी मिळणार आहे. आमची पूर्वीची अर्थवाहिनी वाई अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि आज आपण कराड कोऑपरेटिव्ह बँक अर्बन बँक आलेली आहे. खरं तर आता या दोन्ही बँका दादाने सांगितल्याप्रमाणे हातात हात घालून जर निघाल्या तर या विभागामध्ये असलेल्या गरजू माणसांचे गरजा पूर्ण होतील आणि नवा उद्योग जन्माला येईल आणि नवा उद्योग जन्माला येऊन एक नवी क्रांती होईल आणि ही क्रांती व्हावी अशी या क्षणी मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपलं आगमन हे वाईकरांसाठी
वाई शाखेचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. आमच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी बँकेविषयी सर्व माहिती दिलेलीच आहे, त्यामध्ये मी काही जास्त सांगणार नाही आहे. परंतु बँक ही नुसती बँकिंग करत नाही किंवा आर्थिक संस्था आहे असं नाही. बँकेला 107 वर्षाचा इतिहास आहे. बँकेच्या या सगळ्या जडणघडणीमध्ये अनेक स्वातंत्र्यपूर्व काळात अनेक थोर व्यक्तींनी योगदान दिलं. समाजातल्या अनेक घटकांनी आणि अनेक व्यक्तींनी एक मूल्यतत्व सांभाळली जी गुरुसाहेबांनी सांगितली. पण त्यामध्ये आणखीन दोन तत्व मी मुद्दामून सांगतो. एक म्हणजे ग्राहक सेवेचं घेतलेलं व्रत.
आमच्या कराड अर्बन बँकेचं लोगोच सकल जनासी आधारू आहे. त्यामुळं समाजातल्या सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारी ही बँक म्हणून हा सकल जनासी आधारू हा लोगो किंवा हे आमचं बोधवाक्य आहे. त्याचबरोबर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, टेक्नॉलॉजीचा वापर करून ह्या बँकेनं आपलं एक वेगळं स्थान स्थापन केलं आहे. नुकतंच बँकेनं 5200 कोटीचा व्यवसाय पूर्ण केला. बँकेला रिझर्व्ह बँकेने नुकत्याच 5 नवीन शाखांची परवानगी दिली. त्यातल्या 2 शाखेंचं उद्घाटन झालं मागच्या आठवड्यामध्ये, MIDC Satara आणि आज वाई या 2 शाखांचं आणि आणखीन बार्शी, सांगोला आणि पंढरपूर याही शाखांचं उद्घाटन थोड्या दिवसात होईल. आणि ह्या ह्याच्यामध्ये ह्या व्यवसाय करत असताना
सर्वांना नमस्कार. आज वाई शाखेच्या शुभारंभ प्रसंगी आमच्या विनंतीस मान देऊन आवर्जून उपस्थित असलेले राजकीय, शैक्षणिक आणि सगळे वाईकर बंधू भगिनी यांनी अतिशय अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल कराड अर्बन बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीने आणि सर्व स्टाफच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार मानतो.